नमस्कार मंडळी, आज तेवीस एप्रिल आहे आणि आज जागतिक पुस्तक दिवस आहे. तर या निमित्तानं आज जागर मराठी चॅनलवर आपल्यासोबत आहेत डॉक्टर सिसिलिया कार्व्हालो, लेखिका, कवयित्री आणि महाराष्ट्रातलं साहित्यमधलं खूप मोठं नाव. मॅडम स्वतः लेखन करतायत, त्यांची एक्केचाळीस पुस्तकं आजपर्यंत प्रकाशित झालेली आहेत आणि मला सांगण्यास अत्यंत आनंद होतोय की मॅडमचं संस्थात्मक पण खूप मोठा कार्यक्रम आहे. मॅडम, तुमचं जागर मराठी चॅनलवर खूप खूप स्वागत करतो. मला सांगण्यास आनंद होतोय की म्हणजे ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार समिती असो किंवा महाराष्ट्र राज्याचं सांस्कृतिक धोरणासाठी दोन हजार नऊ म्हणा आणि महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळावर पण मॅडमने काम केलेलं आहे. अनेक पुरस्कारावर तिथेही त्या परीक्षक म्हणून काम करतात. मॅडम, आज जागतिक पुस्तक दिवस आहे आणि आपण तुमच्या ग्रंथालयातच हे शूट करत आहोत. आजूबाजूला एवढं पुस्तक आहे, म्हणजे मला असं म्हणायचं की वसईत कोट्यधीश लोक भरपूर आहेत, ख्रिस्ती समाजातही भरपूर मर्सिडीज वगैरे आहेत, पण ही जी श्रीमंती आहे जिथे आपण बसलेलो आहे, तर आज पुस्तक दिनानिमित्त काय सांगाल तुम्ही? म्हणजे या पुस्तकाच्या गराड्यात आणि हा महलच आहे खरं तर.
हो. मी तर त्याला सरस्वती महाल असं म्हणते.
वा.
तर तो वेगळ्या अर्थाने की साहित्याचं वास्तव्य इकडे आहे आणि साहित्याच्या देवतेचं वास्तव्य इकडे आहे आणि त्या अशा ह्या पुस्तकांच्या सहवासामध्ये मला राहण्याची संधी मिळालेली आहे किंवा मी ती संधी ओढून आणलेली आहे याचा मला फार आनंद वाटतोय.
हम्म. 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 हम्म.
खरं तर जागतिक ग्रंथ दिवस म्हणजे तेवीस एप्रिल हा जागतिक ग्रंथ दिवस मानला जातो.
हम्म.
युनेस्कोने तो जा जाहीर केलेला आहे आणि त्याचं कारण असं आहे की तेवीस एप्रिल हा शेक्सपियर, विलियम शेक्सपियर, सर्वेंटास यांच्यासारख्या कवी लेखकांचा जन्मदिवस असतो आणि त्यांच्या साहित्यातून विशेषतः जर शेक्सपियरचं साहित्य तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे, तर शेक्सपियरने माणसांच्या मानवी प्रवृत्तीच्या विविध परी त्यांनी आपल्या साहित्यातून, आपल्या नाटकातून, आपल्या कवितांतून, आपल्या सॉनेटमधून, सुनीतातून आपल्यासमोर आणलेले आहेत.
हम्म. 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 हम्म.
आणि त्यामुळे मला वाटतं की युनेस्कोने हा आणि अन्य अनेक थोर साहित्यिकांचे जन्मदिवस जन्मदिवस हा तेवीस एप्रिल असल्या कारणाने कदाचित युनेस्कोने हा जागतिक ग्रंथ दिवस साजरा केलेला असेल. परंतु ते औचित्यपूर्ण आहे असं मला वाटतं, कारण तो फक्त पुस्तकांचा दिवस किंवा जागतिक ग्रंथ दिवस म्हणून नव्हे तर तो ग्रंथकारांचा सुद्धा दिवस असतो.
दिवस.
कारण ग्रंथकार आहेत आणि त्यांनी आपलं स्वतःचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य त्याच्यामध्ये जपलेलं आहे आणि सांगितलेलं आहे. त्याची त्याचं त्यांनी आविष्कार याच्यामध्ये केलेला आहे आणि त्यामुळे सगळ्या जगाला त्याचा फायदा झालेला आहे आणि पुस्तकांचं इतकं महत्त्व आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की त्या निमित्ताने हा ग्रंथ दिवस साजरा केला जातो.
डॉक्टर सिसिलिया कार्व्हालो, तुमची मूळ प्रकृती म्हणजे एक कवी म्हणून, पण तुम्ही जे साहित्य प्रकार हाताळलेले आहेत म्हणजे ललित गद्य म्हणा, कथा, आस्वादपर लेखन, संशोधनात्मक आणि चरित्रात्मक आहे, काही अनुवाद आहे, तर मग एवढ्या साहित्य प्रकारामध्ये कशी काय मुसाफिरी तुम्ही केली?
खरं तर मूळ मूळ प्रकृती कवीची किंवा कवयित्रीची असली तरीसुद्धा सगळ्या लेखनामधूनच मला असं वाटतं की तो आविष्कार घडत गेलेला आहे असं दिसतं, कारण ती प्रकृती त्याच्यातून पृष्ठभागावर आलेली आहे. परंतु आपले अनुभव काही असे असतात की किंवा आपल्या भावना आणि काही विचार असे असतात की आपल्याला असं वाटतं की जे उत्स्फूर्तपणे बाहेर येतात ते कवितेतून आपल्याला व्यक्त करावेसे वाटतात. काही कवितांवर आपल्याला कामही करावं लागतं आणि काही घटना प्रसंग आपल्याला कळलेले असतात आणि आपल्याला असं वाटतं की हे कथेच्या साच्यामध्ये किंवा रूपामध्ये फार चांगलं बसलं जाईल किंवा जे व्यक्त करायचं आहे आपल्याला त्या विशिष्ट व्यक्तिमत्वाचं जे दर्शन घडवायचे ते त्याच्यामधून चांगल्या पद्धतीने घडेल असं आपल्याला वाटतं. आणि असं की आपण सुद्धा वयाने त्या या टप वेगवेगळ्या टप्प्यावर येत असतो, वाढत असतो आणि आपली ही अभिरुची बदलत जाते. आणि त्यामुळे मग काही वेळेला मला असं वाटलं की लोकगीतांवर काम करावं, संशोधनात्मक स्वरूपाचं काम करावं, समीक्षात्मक स्वरूपाचं काम करावं आणि त्याच्यासाठी आपले विचार अभिव्यक्त करण्यासाठी मला मग हे वेगवेगळे साहित्य प्रकार जे आहेत ते अवलंबावेसे वाटले. आता मला असं वाटतं की बालकांसाठी खूप चांगलं लिहिता येऊ शकतं, परंतु ते खूप कमी प्रमाणात लिहिलं जातं. आणि मग मला माझे काही अनुभव होते, ते अनुभव मला बालपणचे असतील आणि माझ्या भाचरांच्या बरोबर वागत असताना मला असं वाटलं की अरे हे किती ही किती सुंदर गोष्ट आहे आणि ती कवितेच्या माध्यमातून किंवा कथेच्या माध्यमातून बाहेर आपण टाक लोकांपर्यंत पोहोचवू शकतो. आणि मग मी बालसाहित्य लिहिण्याचा प्रयत्न केला. दीपशिखा सरोजिनी नायडू यांचं जे पुस्तक लिहिलं गेलं ते बाल आणि कुमार वयीन मुलांसाठी लिहिलं गेलेलं आहे, कारण त्या चौदाव्या वर्षी कवयित्री होत्या, म्हणजे त्यांनी कविता एक खंडकाव्य लिहिलेलं होतं. आणि मग म्हणून मला असं वाटलं की विशिष्ट वयाच्या टप्प्यावर आपल्याला विशिष्ट भावना व्यक्त कराव्याशा वाटतात आणि त्याला वेगवेगळ्या अशा रूपामध्ये आपल्याला घालावंसं वाटतं.
मॅडम, सध्या जी वाचन चळवळ आहे याविषयी तुमचं काय मत आहे?
म्हणजे अनेकदा असं म्हटलं जातं की मराठी भाषेच्या संदर्भातही म्हटलं जातं की मराठी भाषा आता मरायला टेकलेली आहे किंवा कोण मराठी वाचत नाही. पण मला असं वाटत नाही, मी या बाबतीमध्ये फार सकारात्मक आहे. मला वाटते की जरी आपल्याकडे मोबाईलचं माध्यम किंवा अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या ॲप्स आलेल्या आहेत आणि त्याच्या माध्यमातून किंडलमधून अनेक लोक वाचत असतात, पण तरीसुद्धा पुस्तक वाचणं याच्यासाठी अनेक लोक प्रयत्न कर करत असतात. कारण पुस्तक हातात घेऊन ते वाचणं, वाचताना त्याच्यातला आनंद घेत असताना त्या शब्दांवर खुणा करणं, काही त्या खुणा करून ठेवल्यानंतर काही दिवसांनी वाचणं, काही महिन्यांनी, काही वर्षांनी वाचणं, याच्यात जो आनंद असतो ना तो अशा प्रकारच्या आपल्या मुठीतील त्या यंत्रामध्ये नसतो.
यंत्रामध्ये आस्वाद घेणं ज्याला म्हणतात,
आस्वाद घेणं जे आहे ते तेवढं येत नाही. आपण हां खूप हो हो ते तात्कालिक स्वरूपाचं ठरतं.
एखादा प्रसंग, एखादी कथा त्याच्यामध्ये पूर्णपणे ते वाच.
पण आपण जेव्हा पुस्तक वाचतो, आता काही दिवसापूर्वी मी नाशिकला गेले होते आणि तिकडे एका नाशिकच्या आजीबाई आहेत की त्यांनी पुस्तकांचं हॉटेल चालवलेलं आहे.
बरोबर.
म्हणजे त्या हॉटेलमध्ये तुम्ही त्या टेबलवर गेल्यानंतर तुम्हाला एक शिदोरी नावाचं म्हणजे एक टोपली दिसेल, त्याच्यामध्ये पुस्तकं ठेवलेली आहेत.
हम्म.
मग तुम्हाला जर काही काय खाद्यपदार्थ हवा असेल तर तो पाटी पेन्सिल घेऊन पाटी पाटीने लिहायचं, पाटीवर लिहायचं, कारण आता पाटी पेन्सिल राहिलेलंच नाहीये.
लिहा. वा. नाही.
तर अशा आणि इतकी पुस्तकं आहेत आणि त्या पुस्तकं भेटी देतात. तर अशा प्रकारच्या चळवळी अनेक ठिकाणी चालल्या आहेत. किंवा कुसुमाग्रज प्रतिष्ठानचं ग्रंथपेटी ग्रंथ घरो घरोघरी नावाचा एक उपक्रम जो त्यांचा आहे, त्या ग्रंथपेट्या घरोघर पोचवल्या जातात, गावागावात पोचवल्या जातात.
उपक्रम आहे.
ह्या सगळ्या चळवळी आहेत आणि अशा महाराष्ट्रामध्ये मराठीसाठी चालवलेल्या अशा वेगवेगळ्या प्रकारच्या चळवळी आहेत आणि मला वाटते की ही अत्यंत स्तुत्य अशा प्रकारची गोष्ट आहे.
मॅडम, तुमचं महाराष्ट्रामध्ये खूप गाजलेलं पुस्तक म्हणजे आत्मचरित्रात्मक ते तुम्ही लिहिलेलं टिपवणी, याला खूप सारा रिस्पॉन्स मिळाले, चर्चासत्र करतायत, युट्यूबवर आहे. तर या आत्मचरित्र लिखाणामागे तुमची काय भूमिका आहे?
अनेक प्रकारचे अनेक साहित्य प्रकार मी हाताळलेले आहेत हे मी सांगितलं, परंतु आत्मकथन मी लिहिलेलं नव्हतं. परंतु एकूणच ख्रिस्ती समाजामध्ये पुरुषांची आणि महिलांची आत्मकथनं कमीच आहेत.
हम्म.
म्हणजे लक्ष्मीबाई टिळकांच्या नंतर लक्ष्मीबाई टिळकांच्या मध्ये दोन समाजाचं दर्शन घडतं आपल्याला, एक मराठी समाजाचं आणि एक ख्रिस्ती समाजाचं दर्शन आपल्याला घडतं आणि मराठी ख्रिस्ती समाजाचं दर्शन आपल्याला घडतं.
हम्म. हम्म.
परंतु त्याच्यानंतर काही अशी हाताच्या बोटावर मोजण्या इतकी काही आत्मकथनं आलेली असतील आणि कॅथोलिक समाजामध्ये तशी फारशी आत्मकथनं नाही आहेत.
हम्म. हम्म.
आणि मला असं वाटतं की आपण जे जगत असतो, आपण जे भोगत असतो, ते त्याच्यातला एक दशांश भाग म्हणजे त्या हिमनगासारखा लोकांना माहिती असतो.
नाही.
तर त्यामुळे आपण जे जीवन जगलेलो आहोत ते आपण का ग्रंथात आणि जर सत्य सांगायचं असेल तर ते सांगण्यासाठी आपण का घाबरावं?
हम्म.
आपली आपलं बालपण किंवा आपलं एकूणच जीवन जे आपण जगलेलो आहोत तर ते आपण लोकांच्या समोर आणणं म्हणजे तो एक सांस्कृतिक ठेवा असतो की कोणकोणत्या प्रसंगातून एखादी व्यक्ती गेलेली असते आणि आज ज्या पदावरती व्यक्ती आलेली असते ते पद काही इतक्या सहजासहजी मिळालेलं नसतं.
संघर्ष करावा.
आपल्याला कोणी गॉडफादर नसतो किंवा आपल्याला कोणी देव बाप नसतो, देव बाप नसतो मराठीत सांगायचं.
हम्म.
आणि अशा वेळेला आपण आपल्या स्वतःच्या सामर्थ्यावर, आत्म सामर्थ्यावर ज्या वेळ ज्या वेळेला संघर्ष करून पुढे जातो तर आपण ते का लिहू नये असं मला वाटलं आणि त्या विशिष्ट टप्प्यावर मला ते लिहावंसं वाटलं. आणि कारण टिपवणी हा शब्द सुद्धा वाडवळी बोलीमधला आहे, कारण टिपव म्हणजे थेंब आणि वणी म्हणजे पाणी, म्हणजे पाण्याचे थेंब, टिप गाळणं असं आपण म्हणतो, अश्रू गाळणं असं म्हणतो.
हम्म. पाणी. म्हणतो.
तर ते पाण्याचे थेंब म्हणजे की हा वसईचा माणिकपूर नावाचा जो भाग होता हा भाग पाण्याचं दुर्भिक्ष असलेला असा अशा प्रकारचा भाग होता. त्यामुळे आम्हाला पाणी भरताना, विहिरीवरून पाणी भरताना अक्षरशः रात्री आणि नंबर लागायचे आणि पहाटे कधी कधी दोन दिवसांनी आमचा नंबर यायचा.
कसरत करा.
त्यासाठी टिपं गाळावी लागायची आणि विहिरीतलं पाणी सुद्धा ते झरे वळायला वळायला हवे असतात, त्याच्याशिवाय त्या खाड्यामध्ये, त्या खड्ड्यामध्ये पाणी येत नाही आणि ते आपल्या पोहऱ्यामध्ये येत नाही.
हो. हम्म.
तर तसे प्रसंग सुद्धा होते, टिपं घालण्यासारखे प्रसंग होते आणि हळूहळू मनामध्ये झरत गेलेले अशा प्रकारचे ते प्रसंग होते आणि ते मला त्याच्यामध्ये मांडावेसे वाटले.
मॅडम, तुम्हाला ललित गद्य लेखनास अनंत काणेकर, पु ल देशपांडे आणि मधुकर केचे, नादू हे राज्य शासनाचे पुरस्कार तुम्हाला मिळाले. इव्हन अमेरिकेहून तुम्हाला दिला जाणारा पुरस्कार मिळाला आहे. एवढं सारं तुमचं मोठं काम आहे महाराष्ट्र म्हणजे. तर साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद <laughs> म्हणजे आपल्याला माहीत आहे की फादर फ्रान्सिस दिब्रिटो यांना उस्मानाबाद येथे झालेल्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद मिळालं होतं आणि एवढं मोठं काम त्यानंतर मराठी साहित्य विश्वात केलेलं आहे ते डॉक्टर सिसिलिया कार्व्हालो. मॅडम, याकडे तुम्ही कसं बघता मुद्द्याकडे? लोकांनी जर दिलं तर म्हणजे काय वाटतं?
नाही, मला मी त्याकडे अशा पद्धतीने बघते की मी साहित्याची एक विनम्र सेविका आहे.
हम्म.
ते पद माझ्याकडे चालत आलं तर मला आनंद वाटेल, परंतु मला वाटतं की माझ्यापेक्षा खूप जास्त अशा स्वरूपाचं साहित्यिक योगदान दिलेले काही अजूनही लेखक, कवी, लेखिका वगैरे आहेत, तर त्यांना तो सन्मान आधी मिळायला पाहिजे.
हम्म. हम्म.
आपल्या वयापेक्षा ज्येष्ठ असलेल्या आणि साहित्याच्या क्षेत्रामध्ये सुद्धा मोठं काम केलेल्या अशा व्यक्ती आहेत आपल्याकडे मराठी साहित्यामध्ये, तर त्यांच्याकडे ते पद जाणं आवश्यक आहे, एवढंच मी म्हणू शकेन. <laughs>
सिसिलिया मॅडम, आयुष्याच्या या टप्प्यावर मागे वळून बघताना तुम्हाला काय वाटतं?
मागे वळून बघताना बरंच काही वाटतं, पण आता पुढेही बघायला पाहिजे असं मला वाटतं, कारण या टप्प्यावर मला असं वाटतं की अजून बरंच काही बाकी आहे आणि आपलं आयुष्य तर मर्यादित असतं.
हम्म. हम्म. हम्म.
बरंचसं लेखन झालेलं आहे, पण अजून बरंचसं कर करण्यासारखं आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला जास्त वेळ द्यायला पाहिजे. मला असं वाटतं की आता व्याख्यानांच्या मध्ये जास्त वेळ घालवण्यापेक्षा आपण लेखनावर लक्ष केंद्रित करणं फार आवश्यक आहे, कारण आजचा काळ सुद्धा एक आव्हानात्मक अशा स्वरूपाचा आहे आणि वेगवेगळी आव्हानं आपल्याला लेखनाची सुद्धा आपल्याला आपल्या समोर येतात, भाषेच्या संदर्भात, बोलीच्या संदर्भात येत आहेत, तर त्याच्यामध्येही आपण लेखन करावं असं आता मला वाटतंय.
हम्म. हम्म.
बघूया.
तर मित्र हो, या होत्या डॉक्टर सिसिलिया कार्व्हालो. आज जागतिक ग्रंथ दिवसानिमित्त त्यांनी आपल्याला मुलाखत दिली. प्रेक्षकांनो, आज मला एक आणखी एक गोष्ट सांगायची आहे. आज जागतिक ग्रंथ दिवसही आहे आणि डॉक्टर सिसिलिया कार्व्हालो यांचा वाढदिवस पण आहे. तर असा दुहेरी ही आहे क्षण आहे आणि ग्रंथ दिवसानिमित्त मॅडमच्या वाढदिवसाला मी ग्रंथच भेट देणार आहे. तर मॅडम, खूप खूप धन्यवाद.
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 जागर मराठीचा हा इतक्या जोरात चाललेलं आहे आणि मला असं वाटतं की ही एक प्रकारची चळवळ आहे.
धन्यवाद.
आणि आज मराठी वाचवण्यासाठी जे काही जे प्रयत्न चाललेले आहेत त्याच्यामध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम होणं आणि लोकांच्यामध्ये जागरण होणं हीच खूप मोठी गोष्ट आहे. आणि त्यामुळे मी संतोष गायकवाड यांचे मनापासून अभिनंदन करते आणि त्यांचे आभारही मानते की त्यांनी मराठी अनेक मराठी माणसांना समाजासमोर आणलेलं आहे. आणि किती लोक लिहित आहेत, किती लोक साहित्याच्या क्षेत्रामध्ये आहेत, किती लोक कलेच्या क्षेत्रामध्ये आहेत, विविध कलांच्या क्षेत्रामध्ये आहेत आणि अशी मराठी माणसं समाजासमोर आणणं हे सुद्धा एक काळाचं आव्हान आहे आणि ते ते करत आहेत. ते त्यांनी योग्य रीतीने पेललेलं आहे. त्यांच्या शरीराच्या प्रकृतीकडे पाहिल्यानंतरच असं वाटतं की त्यांनी हे आव्हान पेललेलं आहे.
धन्यवाद.
त्यांना शुभेच्छा देत आहे.
धन्यवाद ma'am, thank you so much.